या ठिकाणी दोन्ही गोविंदा पथकं आहेत चॅम्पियन बनणार कोण या ठिकाणी? तर दोन्ही गोविंदा पथकांच्या माध्यमातून आता या ठिकाणी रचल्या गेले तर थोडासा वेग आहे इंदुराज गोविंदा पथकाचा. एका बाजूला डिफेंडिंग चॅम्पियन आहे तर दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं प्रचंड अनुभव असलेला. या ठिकाणी काय घडतंय? इथे फोडली जाईल का? आणि इथे मात्र पुन्हा एकदा डिफेंडिंग चॅम्पियन याच गोविंदा पथकानं म्हणजेच नागेश्वर गोविंदा पथक हर्णे पुन्हा एकदा अगदी डिफेंडिंग.
हॅलो, आणि पुन्हा एकदा यावर्षी नागेश्वर गोविंदा पथक हर्णे दापोली प्रो गोविंदा 2025 चा अंतिम विजेता नागेश्वर गोविंदा पथक फणसवाडी हर्णे. आणि त्याचबरोबर उपविजेता ठरलेला इंदुराज गोविंदा पथक जालगाव दापोली. दोन्ही गोविंदा पथकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.